आहे की walmik karad आणि हे सगळे आतमध्ये जाऊ शकतात, तर त्यांच्यापेक्षा तर म्हणजे मला नाही वाटत पन्नास साठ फूट केली किंवा खून केलेला माणूस इथे. हे पन्नास साठ फूट केले खून केलेला माणूस पण गेला ना आतमध्ये. न्यायाचे हात खूप लांब असतात आणि जनतेची ताकदही खूप मोठी असते.
सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे. मग महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कस काय झाला?
आमदार suresh dhas असो की jitendra awhad, दोघांच्या आरोपांमध्ये बीड जिल्ह्यातल्या हत्या आणि गुन्ह्यांसंदर्भात एकच नाव घेतलं जात आहे, ते म्हणजे walmik karad. वाल्मिक अण्णा अशी ओळख असलेला बीडचा walmik karad, त्याच्याशिवाय dhananjay munde यांचं पानही हलत नाही असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. हे वाक्य तीन महिन्यांपूर्वी ऐकलं असेल तर तुम्हाला फार काही वाटलं नसेल, पण एका मागोमाग एक हत्या प्रकरणात याच वाल्मिक कराडचं नाव येत असल्यानं आता या वाक्याला वेगळंच वलय निर्माण झालंय. त्यातच आता jitendra awhad यांनी समोर आणलेल्या व्हिडिओमुळं walmik कराडचं नाव आणखी एका हत्या प्रकरणात आढळून आलंय. तर suresh dhas यांनीही एका हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव घेतलंय. santosh deshmukh हत्या प्रकरणात मकोका लागलेल्या वाल्मिक कराडवर नेमक्या कोणत्या हत्येचे आरोप आहेत, पाहूया या व्हिडिओतून. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ही हत्या खंडणी प्रकरणातून झाल्याचा आरोप आहे, पण वाल्मिक कराडवर आधी केवळ खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. पण आंदोलनानंतर कराडचा सहभाग देशमुख खून प्रकरणात असल्याच्या कारणानं कराडवर मकोका लावण्यात आला आणि त्याची हत्या प्रकरणाशी संबंधित चौकशी किंवा तपास सुरू झाला. santosh deshmukh हत्या प्रकरणानं कराडचं नाव उजेडात आलं, पण त्यानंतर आणखी दोन प्रकरणं उघड झाली ज्यात कराडचं नाव समोर आलंय. त्यात पहिलं प्रकरण आहे महादेव मुंडे यांचं. कन्हेरवाडीचे महादेव मुंडे यांचा खून झाला. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या मुंडे नावाच्या व्यक्तीचा परळी वैजनाथच्या तहसील समोर खून झाला. परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पी आय होते, त्यांनी या घटनेचा छडा लावला. त्यामधले आरोपीही शोधून काढले. मात्र आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं की आरोपी अटक करायचे नाही, त्याऐवजी राजाभाऊ फड आणि इतर आरोपींना अटक करायचं असं सांगण्यात आल्याचा आरोप suresh dhas यांनी केलाय. विशेष म्हणजे या हत्या प्रकरणातील सहाचे सहा आरोपी हे आकाच्या इर्द गिर्द भटकताना दिसतात असं म्हणत suresh dhas यांनी पुन्हा एकदा वाल्मिक कराडवर निशाणा साधला.
आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झालाय या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड, सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे, मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले आहेत, अतुल दुबे सायबर तज्ञ यांना आणलं. सहा मोबाईल क्रमांकावरून walmik karad यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे. परत परत हीच नावं काय आता या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा मोबाईल केलेले आहेत. मग महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कस काय जातात याचाही तपास झाला पाहिजे. मी आज आरोपी मान.
तर तिसरं प्रकरण आहे बापू आंधळे हत्या प्रकरण. बापू आंधळे हत्या प्रकरणात jitendra awhad यांनी वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले. या संदर्भात आव्हाड यांनी एक ट्विट केलंय. ते ट्विट पाहण्याआधी पाहूया बापू आंधळे कोण होते. मरळवाडीचे सरपंच असलेल्या बापू आंधळे यांना गोळी घालून त्यांची हत्या करण्यात आली. त्यामध्ये देखील वाल्मिक कराडचा हात असल्याच्या चर्चा आहेत. या प्रकरणात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी बबन गित्ते याच्यासह पाच जणांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल झालाय. यात महादेव गित्ते हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे, ज्याच्यावर आंधळे प्रकरणात आरोप ठेवण्यात आलेत, जो सध्या बीड जिल्हा कारागृहात आहे. याच महादेव गित्तेचा एक व्हिडिओ आव्हाड यांनी शेअर केलाय. आव्हाड यांनी ट्विटद्वारे असा दावा केलाय की एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी महादेव गित्ते यांच्यावर झालेला हल्ला हा walmik karad याच्या इशाऱ्यावर झाला होता. त्यांनी अंबाजोगाई इथल्या वैद्यकीय महाविद्यालयातल्या महादेव गित्ते यांच्या उपचाराचा एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कराडच्या इशाऱ्यावर बीड परळी भागात गुन्हेगारीचं प्रस्थ वाढताना दिसून येत आहे. आंधळे हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान कराड याचं या प्रकरणातलं नाव वगळण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान jitendra awhad यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमुळे या प्रकरणाचा तपास पुन्हा होण्याची शक्यता आहे. व्हिडिओत जखमी अवस्थेत असलेल्या महादेव गित्तेवर झालेला हल्ला हा कराडच्या आदेशावर झाल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय. तर धस यांनीही महादेव मुंडे प्रकरणात पुन्हा एकदा सखोल चौकशीची मागणी केली आहे. या सगळ्या आरोपांमुळे walmik karad याची राजकीय कारकीर्दही संकटात असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची चौकशी सुरू आहे, तर आणखी दोन हत्या प्रकरणातही वाल्मिक कराडचं नाव समोर आलंय. याबाबतचा तपास कसा होतोय, आणखी काय माहिती उघड होतीये हे पाहावं लागेल. पण या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.